एकच जागा येऊ शकते, कणकवली आणि देवगड. बाकीच्या ठिकाणी भाजप महायुतीसाठी या सगळ्या गोष्टींचा विचार करणार का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी पुन्हा तेच सांगेन, महायुतीच्या माध्यमातून येणारी प्रत्येक जागा ही जिंकून आणणं हे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणीही मिठाचा खडा टाको किंवा काही करो, महायुती जिंकणं हे महाराष्ट्राच्या नागरिकांच्या आणि सामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा विचाराने आणि पूर्णच्या पूर्ण याने प्रेरित असलेला कार्यकर्ता आहे. त्याला संघटना कळते, त्याला पार्टी कळते आणि त्याला वरिष्ठ नेत्यांनी हे का केलं आहे, त्या दिशेने का जावं हे कळतं. त्यामुळे तो त्या दिशेने, महायुतीच्या दिशेने नक्की जाईल.
सर, एक महत्वाचा, दोन्हीही नेते तुम्ही एकत्र आहात म्हणून निलेश राणे शिवसेनेतून लढतील अशी चर्चा आहे.
धन्यवाद.
त्या सामंत साहेब तुम्ही.